तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्रजी कवाडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला मिरज शहरामध्ये शासकीय अपंग शाळेमध्ये जाऊन अपंग मुलासोबत खाऊ वाटप करून केक कापून अपंग मुलांनी व पदाधिकारी कार्यकर्ते मिळून जोगेंद्रजी कवाडे सरांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली अशा पद्धतीने वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रम मध्ये उपस्थित पदाधिकारी एजाज भाई मोमीन सांगली जिल्हा अध्यक्ष मिरज शहर उपाध्यक्ष श्रावण बनसोडे मिरज शहर अध्यक्ष आरती ताई नवगिरे यश कीर्त कर्वे राहुल वाघमारे इलियस शेख अमर कांबळे राज सोनू सर्व कार्यकर्ते उपस्थित होते आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सन्माननीय बहुजनांचे हृदय सम्राट मार्च प्रेम आणि दलित मुस्लिम ऐक्याचे सरसेनापती सर्व भीमसैनिकांचे हृदय सम्राट आणि आमचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सर्वेसेवा आणि राष्ट्रीय अध्यक्ष मान्य जोगेंद्रजी सर यांचे सेवा वाढदिवसानिमित्त आणि आमचे मिरज शहर महिला आघाडीच्या अध्यक्षा आरतीताई नवगिरे यांचे आज चिरंजीव आरुष नवगिरे यांचं सरांचं आणि आरूचं वाढदिवसानिमित्त शासकीय शाळेमध्ये येऊन आम्ही अपंग मुलांना खाऊ वाटप केलं त्यामध्ये फळ आणि सरांचं आणि आरुश्यांचं आज वाढदिवस साजरा केला आणि त्यामध्ये केकही कापण्यात आलं आणि सर्व हे खाऊ अपंग मुलांना